कवितेचं शीर्षक आहे आठवणीतील पाऊस. पुन्हा ती माती ओलीचिंब झाली, पुन्हा आठवण मला तुझी आली. पुन्हा ती माती ओलीचिंब झाली, पुन्हा आठवण मला तुझी आली. आणि पावसात या न भिजताही तू दिलेली जखम ओली झाली. हा पाऊस पडायला लागला की ही जखम अशीच ओली होते. हा पाऊस पडायला लागला की ही जखम अशीच ओली होते. आणि आठवणींच्या हिंदोळ्यावरती वेडे मन तुला शोधायला निघते. अशा वेळेला माझ्या मनाला अक्षरशः तू ओढत घेऊन जातेस. अशा वेळेला या माझ्या मनाला अक्षरशः तू ओढत घेऊन जातेस. आणि ओंजळ रीती असली तरी आठवणींना उजाळा देऊन जातेस. म्हणूनच गाठोडे आठवणींचे मी बांधून ठेवले माझ्या मनात. म्हणूनच गाठोडे आठवणींचे मी बांधून ठेवले माझ्या मनात. आणि आयुष्य जगून घेतलेले, आणि आयुष्य जगून घेतलेले तेव्हा तुझ्यासोबतच्या त्या गोड क्षणात. आज या आठवणीतल्या पावसात एकट्यानेच न्हावून घेताना मला, आज या आठवणीतल्या पावसात एकट्यानेच न्हावून घेताना मला शेवटचे एक वार पाहायचे आहे, शेवटचे एक वार पाहायचे आहे या पावसात चिंब भिजलेले तुला, चिंब भिजलेले तुला. धन्यवाद.